Ganit दिलेलं आहे बघा, दरसाल दरशेकडा पाच दराने सरळ व्याजाने दामदुप्पट होण्यास किती वर्ष लागतील असा प्रश्न आहे. मग अशा प्रकारच्या गणितामध्ये एक गोष्ट आपण समजून घेऊ पहिले, दामदुप्पट होणे म्हणजे काय? तर दामदुप्पट म्हणजे समजा मी समजा एक रुपया घेतला, एक रुपया मुद्दल घेतली आणि माझी दामदुप्पट करायची म्हणजे एक रुपयाचे किती रुपये झाले पाहिजे, दोन रुपये झाले पाहिजे. ही जर माझी मुद्दल असेल ही जर माझी मुद्दल असेल तर दामदुप्पट झाली म्हणजे ही रास असेल. मग याच्यावरती मी किती रुपये व्याज दिला, तर जेवढी मुद्दल होती तेवढाच रास दिला, सॉरी तेवढंच व्याज दिलं तर ती किती होणार आहे, ती रास होणार आहे. समजा मी एखादी दुसरी रक्कम घेतली की तीन रुपये मुद्दल आहे माझी आणि मला याला दाम दुप्पट करायची म्हणजे याला सहा रुपये करायची आहे, ही सहा पट हो सहा रुपये होत आहे. मग ही दाम दुप्पट होत आहे, तीन रुपयाचे सहा रुपये होत आहे. मग ह्याच्यावरती मी व्याज किती रुपये देत आहे, तर तीन रुपयेच व्याज देत आहे. मग तुम्ही कोणतीही एक रक्कम माना, पहिले तर हा कन्सेप्ट कळाला असेल तुम्हाला दाम दुप्पट होणे म्हणजे काय, तर तुम्हाला एक गोष्ट क्लिअर होईल की दाम दुप्पट केव्हा होतं, ज्यावेळेस तुमच्या मुद्दली एवढंच तुम्हाला व्याज मिळतं. बघा परत एकदा, तुमच्या मुद्दली एवढंच ज्यावेळेस तुम्हाला व्याज मिळतं त्यावेळेसच गोष्ट काय होते, दाम दुप्पट होते. ठीक आहे, जेवढी मुद्दल तेवढंच व्याज बरोबर दाम दुप्पट रास. मग आता सरळ व्याजाचं सूत्र, आता रट्टा मारून काय फायदा असतो का, नुसतं जर सरळ व्याज केलं आणि शंभर रुपये मानले त्याला काहीच अर्थ नाही. जर कन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्ही हे गणित सहज सोडू शकता. बघा सरळ व्याज बरोबर मुद्दल, आता हा फॉर्म्युला तर लक्षात ठेवा, मुदत मुद्दल गुणीला मुदत गुणीला दर भागीला काय, तर भागीला शंभर, भागीला शंभर. बरं हे भागीला शंभर काय येतात, तर दर जो दिलेला आहे पाच टक्के दर असतो, या टक्केवारीचं चिन्ह असतो भागीला शंभर, म्हणून इथे शंभर येतात. मग आता सरळ व्याजा एवढंच तुमची मुद्दल असणार आहे आणि इथे काय बघा कोणतंच व्याज न मेन्शन केलेलं नाही, जिथे कुठे व्याज नमूद नसतं म्हणजे लिहिलेलं नसतं की चक्रवाढ व्याज आहे की सरळ व्याज, तिथे सरळ सरळ नाईन्टी नाईन पर्सेंट हे सरळ व्याजच राहतं. ठीक आहे, हा एक कन्सेप्ट क्लिअर करून घ्या आजच, की जिथे मेन्शन नसतं की सरळ व्याज आहे की चक्रवाढ व्याज, तिथे नव्याण्णव टक्के डोळे झाकून सरळ व्याजच वापरायचं आहे. ठीक आहे, मग आता सरळ व्याज एवढं मी आता समजा मानलं की मला सरळ व्याज किती रुपये आहे, तुम्ही शंभर शंभर घेऊ शकता, किती वाटेल तेवढं घेऊ शकता. मी इथे काय मानतो की एक रुपयाच घेतला मी मुद्दल, सॉरी व्याज मला एक रुपयाच भेटलं, कोणत्या मुद्दलीवरती, तर एक रुपयावरती. मुदत आपल्याला काढायची, मी लिहितो एन वर्ष, किती वर्ष आहे ते. रेट म्हणजे दर दिलेला आहे तुम्हाला पाच वर्षाचा भागीला शंभर, किती येणार आहे पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि एन, एन बरोबर हा वीस इथे छेदत आहे तिकडे गेला गुणाकारात, तर वीस वर्ष एवढा कालावधी लागेल. ठीक आहे, वीस वर्ष एवढा कालावधी लागेल पाच टक्के दराने दामदुप्पट होण्यास. ठीक आहे, तुम्हाला वाटलं तर इथे तुम्ही तीन करा, सहा करा, दहा करा, उत्तर काय येणार आहे सेमच येणार आहे. इथे मी समजा सहा केलं, सहा रुपये मुद्दल सहा रुपये व्याज म्हणजे बारा रुपये एकूण रास होईल.
मुद्दलसाठी मुदतसाठी मी एन लिहिलं, दर फिक्स आहे आपला पाच गुणिला शंभर. आता हे बरोबरचे साईन आहे इथे आणि यांच्यामध्ये गुणाकार आहे, तर हे सहा सहा डायरेक्ट कटतात, किंवा जर कोणाला कळत नसेल तर आपण त्यांच्यासाठी वेगळं करूया. ठीक आहे, मी काय करतो बघा, हा सहा इथे तर इथे वीस करून घेतला मी पहिले. ठीक आहे, हा एन जो आहे इथेच ठेवला, हा छेदातला वीस आपण तिकडे पाठवला, हा सहा आहे सहा, हा छेदातला वीस तिकडे पाठवला तर हा गुणाकारात जातो, गुणीला वीस, आणि इथे एनच्या गुणाकारामध्ये सहा आहे, हा तिकडे भागाकारात जात असतो, हा सहा तिकडे जर पाठवला तर हा भागाकारात जातो, हा सहा हा सहा कटला, एन बरोबर किती येतं तर वीस. म्हणजे कितीही रुपये ठेवला, इथं तुम्ही शंभर रुपये ठेवलेत, इथे शंभर रुपये व्याज आणि शंभर रुपये मुद्दल, तरी उत्तर काय येणार आहे तुमचं वीसच वर्ष. म्हणजे कसंही काढलं तर जर तुमची कन्सेप्ट क्लिअर असेल तर अशा प्रकारचे गणितं एकदम फास्ट सुटतात. बरं, आता ह्याच्यामध्ये सांगा, जर ह्याच्यामध्ये असं एखादं गणित आलं असतं की पाच हजार मुद्दल दामदुप्पट होते, पाच हजार रुपये मुद्दल दामदुप्पट झाली, तर ह्या मुद्दलीचं काही घेणं देणं आहे का? उत्तर सेमच येणार आहे, तुम्हाला वर्ष विचारलेलं आहे सेमच येणार. वाटलं तर तुम्ही कोणतीही मुद्दल ठेवा, कोणतीही मुद्दल ठेवा याच्यामध्ये पाच हजार, दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तर त्या मुद्दलीवरती हे गणित अवलंबून नाही. हा कन्सेप्ट ज्यावेळेस तुम्हाला कळेल त्यावेळेस तुम्हाला वाटेल की आम्हाला कोणत्या प्रकारचं आत्मज्ञान प्राप्त झालं आहे काय माहिती. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवा. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप देत आहोत. या मेंबरशिपची खासियत काय आहे की ह्याच्यामध्ये अनलिमिटेड व्हिडिओ वॉच आहे, किती वेळेस व्हिडिओ बघू शकता तुम्ही, काही लिमिट नाही, किती डिव्हायसेसमध्ये लॉग इन करा आणि कितीही लोकं याला एकदा सायमल्टेनियसली बघू शकता. ठीक आहे, आणि ही मेंबरशिप म्हणजे यूट्यूबवरतीच अवेलेबल आहे, त्याच्यामुळे काय तुम्ही कधीही किती वेळेस कुठेही कोणासोबतही शेअर करू शकता, त्याच्यामध्ये काही वावगं नाही, फक्त त्यांना मेंबरशिप घ्यावी लागेल किंवा सेम जीमेल I डीने तुम्ही वापर करून त्याचा उपयोग करू शकता. जर तुमचं कोणतंही व्हॉट्सअप सॉरी आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.